तुमच्या मनातील शंका तसंच विचार आपल्या स्वामींना सांगा, आपल्या कुलदेवीला सांगा. दुःखाला आनंदात बदलण्याची ताकद फक्त त्यांच्यात आहे. श्री स्वामी समर्थ.
घरच्या कुलदेवीने सेवा कोणती करावी, कशी करावी, जेणे आपल्या घरातील निगेटिव्हिटी, आपल्यावरची करणी बाधा, आपल्यावर येणारे वाईट प्रसंग दूर कसे होतील किंवा यातील काही नसले तरी आपल्या घरावर कोणतीही नैसर्गिक आपत्ती हानी होऊ नये, आपल्यावर वाईट भोग वाईट प्रसंग होऊ नये, कर्जाचा कधी क डोंगर होऊ नये किंवा आपल्या हातात हाती घेतलेलं काम यशस्वी व्हावं प्रत्येकाला वाटत असतं. मग यासाठी आपण काय करायचं असतं सेवा मार्गातून, कारण कलीचं युग आहे, कलीच्या युगाबरोबर आध्यात्मिकचा जर तोडगा असेल तरच आपल्याला येणारी प्रचिती ही स्वामीमय असणार आहे. तर तुम्हाला सेवा कोणती करायची घरच्या घरच्या कुलदेवीने म्हणजेच कुलस्त्री, मग ती स्त्री कोणतीही असू दे, आपल्या घरातील कुठल्याही स्त्रीने केली तर ती घरची लक्ष्मीच असते, कुलदेवीच असते. मुलगी असो, आई असो, सासू असो, पत्नी असो, जाऊबाई असो, कोणी कोणी असू दे, एकाही कुठल्याही घरच्या कुठल्याही स्त्रीने सेवा केली तरी ती स्वामींना मान्य असते. तर या सेवा कशा करायच्या, कशा स्वरूपात करायच्या याची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मिळून जाणार आहे. नमस्कार, हॅलो, मी पूनम चव्हाण, तुम्हा सर्वांच्या आपल्या चॅनलमध्ये स्वामीमय खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी कमेंट करा. कमेंटद्वारे तुमचे काही प्रश्न असतील तेही विचारा. शेजारी बेल आयकॉन बटन आहे त्याच्यावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. बघा, कुल कुलस्त्री कुलस्त्री एक देवीप्रमाणेच असते. घरची स्त्री म्हणजेच लक्ष्मी घरची असते, प्रत्येकाच्या घरातील स्त्री ही लक्ष्मीच असते. तर त्या स्त्रीने जर आपण स्वतःच लक्ष्मीचं रूप आहे हे मानत गेलो आणि जर शुक्रवारी जर मंगळवारी जर आपल्या अंगावर हिरवे, लाल किंवा पिवळे यापैकी वस्त्र घातलं आणि आपल्या कुलदेवीला नवार्णव मंत्राने कुंकुमार्चन केलं, जर तुम्हाला कुंकुमार्चन आठवड्यातून नसेल होत, पौर्णिमेला करत असाल काही हरकत नाहीये, परंतु जर पौर्णिमा पौर्णिमा सोडून जर मंगळ शुक्रवारी जरी तुम्ही कुलदेवीचा टाक घेऊन कुलदेवीच्या टाकावर पाणी वाहत वाहत ओम आयरीम क्लीम चामुंडाय विच्चे हा जरी मंत्र एकशे आठ वेळा म्हटला तरी बरीच सेवा होऊन जाते कुलदेवीची. पहा, हे ना काय होणार आहे, आपल्या घरावर कोणताही कर्जाचा कर्जाचा डोंगर होऊ नये किंवा आपल्या घरावर वाईट प्रसंग होऊ नये, आपल्या घरात जर शुभ कार्य करायचं असेल किंवा आपण एखादी प्रॉपर्टी खरेदी करणार असो, एखादी गाडी घरी घेणार असो किंवा घर बांधणार असो किंवा एखादा नवीन धंद्यासाठी विचार करत आहोत. बघा, आपण एक एक स्टेप जर वरची पायरी चढत आहोत, विचार करत आहोत, परंतु कुठेतरी मन खचवत असेल, तुम्हाला पत्रिका कुणाला दाखवायची गरज नाही. आपल्या घरात एवढं मोठं ब्रह्मांड नायक बसलेलं असतं, पूर्णतः त्याच्या सेवेवर तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. पूर्णतः स्वामी महाराजांच्यावर विश्वास ठेवून जी काही आपल्या मार्गातील सेवा आहे ती केली की आपल्याला कुठेही पत्रिका, कुठेही शांती करायची गरज लागत नाहीये. पहा, जर प्रत्येक शुक्रवारी राहू द्या मंगळवारी, प्रत्येक शुक्रवारी आपल्या कुलदेवीची सेवा म्हणजे आपला कुलदेवीचा टाक प्रत्येक घरात असायलाच हवा आणि आहे. स्वामी सेवेकरी प्रत्येक जण आहात त्यांना माहित आहे आपल्या घरी आपल्या कुलदेवीचा टाक हा असतोच घरी. त्यामुळे आपण तिला आंघोळ घालता घालता जर नवार्णव मंत्राचं पठण केलं, दह्या दुधाचा अभिषेक जर पौर्णिमेला घातला आणि मग कुंकुमार्चन केलं तरी खूप सेवा होते.
ही सेवा म्हणजे प्रचंड सेवा असते. बघा, दुर्गा सप्तशतीचं पठण तुम्ही जर पौर्णिमेला केलं आणि अदरवाईज जर शुक्रवारी तुमचे हे पाणीचा अभिषेक घालत घालत ओम आय रीम क्लीम चामुंडाय विच्चे, अत्यंत साधा सरळ सोपा अडाणी सुद्धा व्यक्तीला येणारा मंत्र हा आहे. त्यामुळे असं कोणीही म्हणू नका की मला हा वाचता येत नाही, लिहिता लिहायची गरजच नाही, आपल्याला फक्त त्याच्यावर अभिषेक घालायचा. ह्या कुलस्त्रीने जर प्रत्येक स्त्रीने ही सेवा केली तर आपल्या घरावर कसलंही संकट येणार नाही. आपल्या घरात मी मगाशी पण तुम्हाला सांगितलं की ह्याचा विचार करताय, बिनधास्त करा, परंतु तुमच्या घरातील स्त्रीला ह्या सेवा करायला चालू करायला लागा. एका महिन्यानंतर तुम्ही हा बिझनेस वगैरे काही करणार असाल तर करायला चालू लागा. तुमचं कधीही त्यातून वाईट प्रॉफिट होणार नाही. तुम्हाला ह्याचा अनुभव चांगला येईल, तुमच्या घरात लक्ष्मी बरकत होईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल, कुणालाही कुठेही हात पसरायची कधीच गरज भासणार नाही, चार पैशाचं ऋण कधीच होणार नाही, जर असेल तेही फिटेल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे म्हणजे आपण कुठलंही न जाता आपण आपण जर सेवेतून म्हणजे स्वामी सेवेतून आपल्या कुल कुलस्त्रीने कुलदेवीची सेवा केल्यामुळे आपल्या घरातील असलेले सुद्धा संकट निघून जाईल आणि येत असेल ते तिथंच थांबेल. आणि आपण एक एक पायरी म्हणती ना मी तसंच चढत आहोत तर त्याला आशीर्वाद सुद्धा आपल्या देवीचा लागेल. आणि महत्वाचं म्हणजे आपण कुठेही अडकलं जाणार नाहीये. एक एक पायरी चढूनच मोठं होत होण्यानेच खूप सफलता असते. कसं असतंय, आपण अंथरूण बघून पाय पसरतो हे एक म्हण असते, त्या म्हणण्या म्हण प्रमाणेच आपण स्वप्न पाहत असतो. त्यामुळे ते स्वप्न पूर्ण करण्याची ताकद आपल्यात का का असू नये किंवा बघण्याची सुद्धा का असू नये, उमेद असावी, स्वप्न पाहावी, ती पूर्ण करण्यासाठी महाराज पाठीशी असतात. तर नुसतं तुम्ही असं म्हणून चालणार नाही की माझ्या केवळ महाराज पाठीशी आहेत. त्या महाराजांच्यासाठी तुम्ही वेळ द्या, तुमचा वेळ असतो त्या वेळेचं तुम्ही प्राधान्य करा, ते वेळ तुम्ही सफल करून दाखवा आणि सेवा करा. अशा मोजक्या सेवा असतात, त्या केल्या तुम्हाला त्याची प्रचिती फलश्रुती निश्चितच मिळून जाणार आहे. केलेली सेवा कधीही वाया जात नाहीये. महत्वाची काय आहे, शुक्रवारी कुलदेवीची सेवा कुलस्त्रीनेच करावी, म्हणजे घरच्या कोणत्याही स्त्रीने केली तरी हरकत नाही. जर शुक्रवारी तुम्हाला जर कुंकुमार्चन करायला वेळ जमत असेल तर तर अतिशय उत्तम. त्यातूनही तुम्हाला जर नोकरी कुठे लहान मुलांचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही जर पौर्णिमेला करा. आणि जर शुक्रवारी तुमच्या कुलदेवीला अभिषेक घालून नवार्णव मंत्राचे पठण करा, दुर्गा सप्तशतीचे पठण करा. ह्या सेवा केल्याने तुमचं काही वाईट होणार नाही, शंभर टक्के चांगलं होणार आहे, हे एक हजार टक्के खात्रीने सांगते मी. तर अशा आहे, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि माझ्या व्हिडिओ प्रमाणे तुम्ही सेवेला लागत असाल तर तुम्हाला त्याचे परिणाम लवकरच दिसतील, शुभ परिणाम. आणि तुमच्या घराची एक एक पायरी कशी तुम्ही वरच्या स्टेपवर चढता हेही तुम्हाला दिसून येईल. त्यासाठी तुम्ही सेवा करा. तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे विचारा.
तर तुमचे कमेंटद्वारे प्रश्न जर विचारले तर त्याचे निश्चितच निवारण केले जाईल. तुमच्या शंका असतील त्याही बिनधास्तपणे विचारा. तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील त्या त्यासाठी सेवा विचारा. शंभर टक्के आपली स्वामी मार्गातील सेवा आहे आणि महाराज आपल्याला वाईट प्रसंगातून बाहेर काढतात. पण कधी आपला वेळ जर आपण महाराजांना दिला तर त्या सेवेचा मेवा आपल्याला मिळतो. यासाठी तुम्ही कुणालाही कुठलीही गोष्टीची म्हणजे की मी माझी कमेंट कशी करू, कोण वाचेल का हे न बघता तुम्हाला संकटातून बाहेर पडायचंय हे पहा. फक्त महाराज आपल्या पाठीशी आहेत हे लक्षात ठेवा आणि निश्चित बिनधास्तपणे तुमच्या शंका विचारत जावा. झालेली सेवा, सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा दिवस स्वामीमय जाओ, आनंदाचा जाओ, सुखाचा जाओ, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे स्वामी सेवेचा जाओ. प्रत्येकानं स्वामी सेवा करावी, प्रत्येकानं एक एक तरी स्वामी सेवेकरी घडवावा ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला इथंच थांबवते.